सायंकाळी 10:30 वाजेच्या सुमारास जालना शहरात मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त भव्य जल्लोषाचे आयोजन सकल मुस्लिम समाज बांधवांकडून करण्यात आले होते. या दरम्यान ही मिरवणूक जिल्हा मार्केट परिसरात आली असता या ठिकाणी काही समाजघटकांकडून वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करण्यात आला. यावेळी याची माहिती तात्काळ उपस्थित असलेल्या पोलिसांनी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना दिली. यावेळी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी मिरवणुकीत दाखल होत या सर्वांना शांत केले. यामध्ये मिरवणुकीवर 2 गुन्हे दाखल झाले असल्याची माहिती अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी यांनी दिली आहे. या विषयावर सविस्तर माहिती अशी काही आहे की समाजघटकांकडून मिरवणुकीमध्ये वाद घालण्याच्या हेतूने 10 ते 15 जण आले व त्यांनी मिरवणुकीत वाद घालत दुकानासमोर लावलेल्या 3 मोटरसायकल यांची तोडफोड करत नुकसान केले. 3 मोटरसायकलचे नुकसान झाले असून याची दखल घेत पोलिसांकडून काही गुन्हे दाखल करण्यात आले असल्याची माहिती अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी यांनी दिली असून सर्व नागरिकांनी त्यांनी शांततेचे आवाहन केले आहे.
रेडी.
सर, काय घटना घडली नेमकी?
आज ईद मिलादची मिरवणूक होती, ते शांतता पार पडली शहरामध्ये. फक्त दोन ठिकाणी थोडी किरकोळ घटना झालेली आहे, जे रॅलीमध्ये सहभाग होते काही उपद्रवीमुळे होते आणि त्यांच्या आणि ते दुकानामध्ये काम करणाऱ्या व्यक्तीचा असे दोघांचं थोडा किरकोळ भांडण झाला, बाचाबाची झाली आणि त्यामुळे थोडा दुकानवर, एक दुकानमध्ये थोडा घुसून तोडफोड आणि दुसऱ्या दुकानवर थोडा दगडफेक करून त्यांनी नुकसान केलेलं आहे. हा घटना अनुषंगाने 2 FIR दाखल आहे ऑलरेडी आणि जे लोक इन्व्हॉल्ड होते त्यांच्यावर आपण कायदेशीर कारवाई करणार. बाकी पूर्ण मिरवणूक शांतता पार पडलेली आहे आणि पोलीस बंदोबस्त अजून पण आहे लावलेला आपण आणि पेट्रोलिंग पण सतत स्टार्ट आहे आणि असा काही जातीय दंगलचा माहोल नाही आहे, पूर्ण शांतता आहे शहरामध्ये.